नमस्कार मंडळी, जय जय रामकृष्ण हरी. मंडळी, संत ज्ञानेश्वर माऊलींच्या मंदिरावरचा कळस हा खरोखरच हलतो का? मंडळी, त्या माऊलींच्या मंदिरावरच्या कळसाचं आश्चर्यकारक रहस्य तुम्हा सर्वांना माहीत असेल. जशी आषाढी वारी जवळ येते आणि आषाढी वारीच्या वेळी माऊलींची पालखी विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरला जाऊ लागते, तसा त्या ज्ञानेश्वर माऊलींच्या मंदिरावरचा कळस हा डोलायला लागतो. यामागचं नेमकं तथ्य काय आणि याला काही वैज्ञानिक सायंटिफिक पुरावे आहेत का, ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. मंडळी, तुम्ही आतापर्यंत कितीतरी मंदिरं बघितलेली असतील, बहुतेक सर्रास सगळ्या मंदिराच्या शिखरावरती कळस असतोच. प्रसिद्ध ज्योतिषाचार्य पंडित प्रफुल्लजी भट यांनी असं म्हटलेलं आहे की शिखर दर्शनम पापनाशनम, म्हणजे जर तुम्ही फक्त त्या मंदिराच्या शिखराचं, त्या मंदिराच्या कळसाचं जरी दर्शन घेतलं तरी तुमच्या आयुष्यातलं जीवनामधलं पाप जे आहे तर ते पाप नष्ट होतं. आणि एकदा का आपल्या जीवनामधलं पाप नष्ट झालं, पाप कमी झालं की त्या देवाच्या दारी जायला आपण मोकळं झालो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपल्या आयुष्यामधलं पाप नष्ट होतं तेव्हा या जन्ममृत्यूच्या फेऱ्यामधून आपली सुटका होते, हे अत्यंत महत्त्वाचं. आणि सध्या त्या ज्ञानेश्वर माऊलींच्या कळसाचं शिखराचं जे चित्रीकरण आहे ते सर्वदूरपर्यंत पोहोचलेलं आहे. अगदी लहानांपासून थोरापर्यंत त्या माऊलीच्या शिखराचं, त्या माऊलीच्या कळसाचं आश्चर्यकारक रहस्य हे सगळ्यांना माहीत आहे की जेव्हा आषाढी वारीला माऊलींची पालखी आळंदीहून पंढरपूरला जाऊ लागते तेव्हा त्या माऊलींच्या मंदिरावरचा कळस हा डोलू लागतो. मंडळी, याच्या मागं काही वैज्ञानिक कारण आहे का किंवा वैज्ञानिक पुरावा आहे का? आता तसं तर वैज्ञानिक कारण हे समजू शकलेलं नाही, परंतु वैज्ञानिक पुरावा मात्र आहे की अनेक सोशल मीडियावरती, यूट्यूबसारख्या माध्यमांवरती व्हिडिओ हा व्हायरल आहे की मंदिरावरचा कळस डोलताना प्रत्यक्षपणे दिसतोय. हा वैज्ञानिक पुरावा झाला, परंतु कारण अद्यापही कोणतेही वैज्ञानिक शोधू शकलेले नाहीत. काही बुद्धिवादी किंवा वैज्ञानिक जे लोक आहेत त्यांच्या मते हे आपण पडताळून बघितलं पाहिजे, चिकित्सक अभ्यास केला पाहिजे की याच्या मागं नेमका स्थापत स्थापत्यशास्त्राचा काही पुरावा आहे का, सॉरी स्थापत्यशास्त्राचा झोल आहे का, किंवा वैज्ञानाचा एखादा सिद्धांत त्या ठिकाणी जुळलेला आहे का, नेमकं कशामुळं हा कळस हलतोय. तर यापर्यंत खोलपर्यंत अजून विज्ञानही पोहोचू शकलेलं नाही. आणि मंडळी, अध्यात्माच्या तळाची खोली इतकी खोल आहे की तिथपर्यंत विज्ञान कदाचित पोहोचूही शकणार नाही. म्हणून आणि खरंच ज्ञानेश्वर माऊलींची जी समाधी आहे ती काय साधीसुधी समाधी नाही. माऊलींनी घेतलेली समाधी ही संजीवनी समाधी आहे. आणि जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत त्या ठिकाणी समाधीस्थळी माऊलींचं अस्तित्व आहे. आणि ज्यावेळी माऊलींची पालखी पालखी म्हणता येणार नाही, स्वतः माऊली त्या पालखीमध्ये अस्तित्वात असतात आणि स्वतः माऊली त्या ठिकाणाहून पंढरपूरला विठुरायाच्या दर्शनासाठी जातात. आणि विठुरायाच्या दर्शनासाठी जात असताना माऊलींना झालेला, ते आपल्या देवाला भेटण्यासाठी जात असताना माऊलींना झालेला आनंद, हे आनंदाचं प्रतीक म्हणजे तो डोल डोलू लागलेला कळस आहे. शिखर दर्शनम पापनाशनम म्हणजे फक्त त्या मंदिरावरच्या शिखराचं, त्या कळसाचं जरी दर्शन घेतलं तरी तुमच्या जीवनातलं जे पाप आहे ते पाप नष्ट होतं. आणि मंडळी, पूर्वीची जी लोकं असायची ती आपल्या दिवसाची सुरुवात, अर्थातच कामाची सुरुवात त्या देवाच्या दर्शनानं करायची किंवा त्या शिखराच्या, त्या कळसाच्या दर्शनानं करायची. कारण लोक घाई गडबडीमध्ये असायचे, पेरणीचे वगैरे दिवस असायचे, पार वेळ काढून त्या देवळामध्ये जाऊन त्या देवाचं दर्शन घेण्या इतपत सुद्धा वेळ नसायचा. म्हणून रस्त्याने जात असताना त्या कळसाचं जरी दर्शन घेतलं तरी ते कळसाचं घेतलेलं दर्शन ते थेट त्या मंदिरामध्ये असणाऱ्या गाभाऱ्यामध्ये असणाऱ्या त्या मूर्तीपर्यंत, अर्थातच त्या देवापर्यंत पोहोचतं. म्हणून म्हटलेलं आहे शिखर दर्शनम पापनाशनम. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो, आतली एक गोष्ट सांगतो की जेव्हा तुम्ही एका ठिकाणाहून दूरच्या ठिकाणी प्रवासासाठी जात असता तेव्हा वाटेवरून जात असताना कितीतरी तुम्हाला मंदिरं दिसतात अशी, परंतु प्रत्येक मंदिरामध्ये जाऊन तिथं त्या मूर्तीच्या समोर तुम्ही नतमस्तक होऊ शकत नाही, डोकं टेकू शकत नाही किंवा दर्शन घेऊ शकत नाही. म्हणून रस्त्यावरून जात असताना दूरवरून तुम्हाला कळस दिसतो. कळसाची रचनाच अशी असते त्या मंदिरावरच्या की की तो जास्तीत जास्त दूरवरून दिसला पाहिजे. म्हणून तो दूरवरून दिसलेला कळस, त्या जरी कळसाचं दर्शन घेतलं तरी त्या देवापर्यंत तुमचं जे दर्शन आहे ते पोहोचतं. आणि असं नाही की प्रवासामध्ये तुम्ही गाडी चालवत आहात, तो कळस तुम्हाला मंदिरावरचा दिसला, तुम्ही हात सोडायचा आणि त्या कळसाचं दर्शन घ्यायचं, असं नाही. पडसाल तुम्ही गाडीवरून. तुम्हाला त्यातली ही आतली अध्यात्मातली गोष्ट सांगतो. देवाच्या मूर्तीसमोर नतमस्तक व्हावं, हात जोडावं, माथा टेकावा असंच काही नाही. जरी तुमची मनामध्ये त्या मंदिराला बघून, त्या कळसाच्या शिखराला बघून जरी तुमच्या मनामध्ये श्रद्धाभाव निर्माण झाला तरी तुमचं ते दर्शन पूर्ण होतं. तुम्ही मस्तक टेकल्या समान आहे, हात जोडल्या समान आहे. मन जेव्हा तुमचं देवापाशी झुकतं, तुमचं अंतःकरण झुकलं पाहिजे त्या मंदिराजवळ गेल्यानंतर, त्या शिखराला बघितल्यानंतर. आणि जेव्हा तुमचं अंतःकरण आतल्या झुकेल तेव्हा मात्र तुमची जी श्रद्धा आहे, तुमची भक्ती आहे ती त्या शिखरातल्या त्या वरच्या कळसामार्फत त्या मंदिरामध्ये त्या देवापर्यंत पोहोचते. तर धन्यवाद मंडळी. लहान तोंडी मोठा घास घेऊन हा प्रसंग म्हणजे हे जे काही आहे ते सांगायचा तुम्हाला प्रयत्न केला.
नक्कीच काही चुका झाल्या असतील तर त्या पोटामध्ये घ्या, माफ करा. आणि तुम्हाला याच्या व्यतिरिक्त काही माहीत असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. सर्व भक्त मंडळींपर्यंत, आपल्या सर्व बांधवांपर्यंत, सर्व ताईंपर्यंत नक्कीच तो विषय आपण पोचवायचा प्रयत्न करू. अनेक मुद्दे आहेत ते आपण चॅनलच्या माध्यमातून मांडणार आहोत. फक्त तुम्ही व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा महत्त्वाचं, कारण नवीन व्हिडिओ घेऊन जेव्हा मी तुम्हाला भेटायला येईल तेव्हा तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल, म्हणून सबस्क्राईब करा. तर धन्यवाद मंडळी. रामकृष्ण हरी. भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत.